ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी भाग 12वा. द्रष्टा व दृश्य निर्मितीची प्रक्रिया भाग 1, ओवी आहे 16वी. ज्ञानदेव आत्मतत्वाच्या ठिकाणी द्रष्टा द्रष्टृत्व भाव कसा निर्माण होतो ते स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, न लिंपता सुखदुःख येणे आकारे क्षोभोनी नावेक, होय आपण या सन्मुख आपणची जो. नावेक म्हणजे क्षणभर. किंचित काल होणाऱ्या क्षोभामुळं सुखदुःखात न सापडता विश्वाकाराने तो आपणच आपल्या सन्मुख होतो. स्वामी स्वरूपानंद याचं अभंग रूपांतर करताना म्हणतात, सुख दुःख लेप न लागता जाण, क्षणैक होवन दृश्यद्रष्टा, आपणची राहे आपणा सन्मुख, एकलेची एक स्वभावेजे. सर्व जगत हे परमात्मा तत्वापासून निर्माण झालेलं आहे. परमात्माच सर्व जगताला आधारभूत आहे. परमात्मा व जगत हे मातीनेच घडा व्हावे त्याप्रमाणे एकरूप एक असा विचार ज्ञानदेवानी अनेक ओव्यातून स्पष्ट केला. आता ते परमात्मा तत्वाच्या ठिकाणी द्रष्टादृश्य भाव कसा निर्माण होतो ते स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेव सांगतात की परमात्म्याच्या सहज स्थितीत किंचित काळ क्षोभ निर्माण होतो व परमात्मा आपणच आपल्या सन्मुख होतो. पण अशाही परिस्थितीत तो सुखदुःखापासून अलिप्त असतो. क्षोभ म्हणजे काय? काहीही कारण नसताना स्वभावतःच काही गोष्टी घडत राहण्याची क्रिया म्हणजे क्षोभ. विश्वस्फूर्ती झालेली नव्हती तेव्हा सुद्धा तो परमात्मा सर्व काही व्यापून राहिलेला होता. त्यावेळी दिक व काळ यांच्या कल्पना नव्हत्या, त्यामुळे परमात्मा तत्व सर्व काही व्यापून आहे याची जाणीव नव्हती. केवळ असणेरूप अशी ती मूल वस्तू होती. त्या वस्तूच्या ठिकाणी स्फूर्ती ही स्वयंभू असते. त्या क्षणमात्र होणाऱ्या स्फुरणामुळं परमात्मा बहु झाला. उदाहरणार्थ प्रशांत अशा सागरातील पाण्याच्या पृष्ठभागावर अनंत लहरी उसळाव्यात, त्या पाण्याने अनंत लहरीने स्वतःच स्वतःशी खेळावं, तद्वतच हे परमात्म्याचे बहु होणे असते. त्याच वेळी दिक व काल ही तत्वे निर्माण होतात व निराकार असा परमात्मा सगुण साकार होतो, विश्वरूप होतो. हे होणे हे स्वाभाविक असते. त्यावेळी परमात्मा स्वतःच स्वतःसमोर दृश्य म्हणून उभा राहतो व त्याच्या ठाई द्रष्टा दृश्य भाव निर्माण होतो. क्षोभ हा प्रलय प्रसूही असतो व मंगलमय सर्जनशीलतेलाही कारणीभूत होतो. त्या अगम्य अशा परमात्मा वस्तूत क्षोभ निर्माण झाल्यामुळं विश्व व्यक्त दशेस येतं. मनुष्य शांत बसलेला असताना अचानक काही स्फूर्ती निर्माण झाली तर त्याच्याकडून काव्य निर्माण होतं, कधी चित्र कागदावर उमटतं, पण त्यासाठी क्षोभ निर्माण व्हायला हवा. ज्ञानदेवांनी सांगितलेला हा क्षोभ म्हणजे अतिसूक्ष्म अशी संवेदनशीलता आहे. ही संवेदनशीलता जेव्हा सळसळते तेव्हा विश्व साकारू लागतं.
ते जग परमात्म्याचे स्पंदन या रूपानेच अवतरते. मूळ चैतन्याच्या स्फूर्तीचे जे स्पंदन झाले त्याने हे जग आकाराला आलं. जग ते त्या स्पंदनापासून झालेलं आहे. आता ते परमात्मा तत्व आनंदरूपच आहे. तेव्हा काही वेगळा आनंद मिळवण्यासाठी ते विश्व निर्माण करते असं नाही, तर त्या स्फूर्तिरूप आत्मतत्वाच्या ठिकाणी होणारा क्षोभ म्हणजे होणारी ही स्वाभाविक क्रिया आहे. त्यामुळे विश्वरूप होऊन सुद्धा परमात्मा सुखदुःखापासून अलिप्तच असतो. या क्षोभनेमुळे परमात्मा आपणच आपल्याला सन्मुख होतो व त्याच्या ठिकाणी द्रष्टादृश्य भाव उत्पन्न होतो. हीच गोष्ट ज्ञानदेव पुढे आणखी स्पष्ट करून सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.